तर हा मी तुमच्या Raju bhai giriswale एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. आता आमच्या गावाचा जानेवारीचा पट, 20 जानेवारीचा पट कसा होता मकर संक्रांतीच्या, तर पाहून आपण ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला पाहू. अरे खाली घे, खाली घे, खाली घे, थांबा थांबा थांबा. आपण एक गोष्ट विसरलो, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब तर बनते ना भाऊ. आपल्या गावच्या पटावर का? चल या मग पटावर. हा. तर आता आपण पाहू इथं बक्षीस वितरण होत, जो मंडप जो आहे ते वितरण होणार तिथपर्यंत पोहोचलो आपण. हा पट नंबर 2 आहे, इथं आपण आलो. आता जोडे कोणती कोणासोबत लागेल ते पाहू. मग आता पोहोचतो आपण. आता आपण आले जाऊ जवळ. कोणतं कोणते पाहू बक्षीस. आपले बंधू बसले आहेत पटवाले, आपले मित्र बसले आहे. हा बक्षीस आहे, जो भी जोडी जितन, जे पैसे भरून से ते बक्षीस दोन्ही पार्ट्या सिलेक्ट करतात, ते हा बक्षीस आहे.
क्रिकेटपटू
आणि हा फ्री हे आहे आपली प्रेस.
उपस्थित झालेले आहेत, त्यांचे सुद्धा मी या कमिटीतर्फे अभिनंदन करतो.
नमस्कार जी साहेब. आणि आपले अँकिंग पण करताय मंडपामध्ये राजेंद्र भाऊ बारई हे सुद्धा आहे तिथं. आणि हा प्रेझेंट आहे दोन्ही जोडीच्या. इथं दोन्ही गोष्टी उपलब्ध आहे. डॉक्टर साहेब सुद्धा आहे, सर्व ट्रीटमेंट करून त्यांनी ऑर्डर करून तयार तिथे. हे पहा औषधी वगैरे आहे. हा बक्षीस, हा बक्षीस म्हणजे असा की दोन्ही जोड्या, दोन जोड्या असल्या दोन्ही मालकांनी येऊन बक्षीस आपल्या जोडीसाठी चुनणं पडते. कोणतं बक्षीस, कोणी पाण्याची कॅन आहे, डब्बा आहे, टिफिन आहे, ते करणं पडते. तर आपण जोडी आधी लावताना पाहून कोणती जोडी लागते ते. आता हे बैल आले बा, जो जो आता बैल लावता तिकडे जे आपण आता बैल लावते, कोणता मालकाला कोणती जोडी पडते ते पाहून. आता हे तर जोडी दान धावून आणलेले. आता हे चालू आहे बैलजोडी लावणार, कोणती बैलजोडी कोणासोबत लावते ते ते चालू आहे. आता इतके बैल आले आहेत, आणखी पण चालू आहे, आणखी बैल चालू आहे बाजूला. ते जो बैलजोडी आहे ते टेम्पोनं आली आहे, त्या टेम्पोतून बैलजोडी उतरवत आहेत बैलजोडी मालक. ते जो बैलजोडी आहे ते बाहेरगाव सुद्धा आली आहे. बाहेरगाव जोडी जास्ती आहे. बाहेरगावरून भुगाव, बाहेरगावहून धरब, निकली, चिखली, निंबा, सेलो, आणखी रेवरार वगैरे आली आहे म्हणते भाऊ. तर बहुत लगेच दूर दूरच्या जोड्या आहे. तर पाहून आता आपण.
राजावरून आले.
सोनेगाव राजावरून सुद्धा आली आहे म्हणते एक जोडी. बहुत दुरून आहेत पट शौकीन, बहुत दूरचे आहेत आणि शौकीन चांगले खूप आहेत. बैल पाहून आता आपण. ये ना.
हे बा, लागला काही का? नाही का? पण दान दाखवलं का? दान दाखवलं का? आता आपण दान पाहत आहोत, दान पाहिजे आपण दान किती फुटाची आहे तर त्याचा पाहतो दान आपण. पहिले आपण त्या पटाची दान पाहिली होती, आता आपण ह्या पटात दान पाहून मग भोगामध्ये काही कारणास्तव दोन पट भरले आहेत आणि हा दुसरा पट आहे इकडे. आता आपण आलो, आता आपण झेंडी पाहतो आणि दान पाहून आता आपण तिकडचे 19 फुटाची ते दान आहे आणि हे 18 फूट आहे म्हणते, तर पाहून आता आपण. हे पहा सिधी दान, हे सिधी जो दान आहे इकडं, हे वाली दान लाल आहे, हे दान लाल आणि हे जो दान आहे
प्रशासकीय परवानगी प्राप्त झाली. ही प्रशासकीय परवानगी प्राप्त
हे दान आहे हिरवी.
आम्हाला
झेंडी मास्तर तिकडे राहील. सिद्धी जो दिसते तुम्हाला तो बाबरीचं झाड, ते जोडी सुटन. आणि हे जो आहे सिग्नल आहे, सिग्नल आहे. हे जो सिंगल आहे, हे सिंगल असा आहे का हा जो एरू आहे, हा जो फाटा, ह्या फाट्यावरून आल्यानंतर इकडं पडन ते जोडी विनर होते. तर अशा प्रकारचे आहे, पाहून घेऊन आपण.
करीब करीब 18 ते 19 दिवस लागले.
हे बघा. हे असं आहे. आणि हे सिंगल म्हणजे हे अशी आहे, हे बा, जिकडं हे जो सिंगल आहे अशी पडली तर हे जोडी विनर, आणि इकडं पडली तर हे वाली विनर. न काही काही ठिकाणी असं राहते, काही पटामध्ये का विरुद्ध दिशेनं झेंडी पडते.
पण एवढा त्रास कधीच माझ्या
ठीक आहे, मग आता पाहून जोडी कोणा परत सुटते ते. ठेवली आहे, कारण की बैलाला दान दाखवत आहे. दोन्ही साईडला जोडी येत आहे. जोडी दाखवा. कसं जे जोडी आहे ना, म्हणजे बैलाला दान लावून आहे, दान लावले बैलाले. ते पण मागं ते पण सुद्धा दान दाखवत आहे बैलाले.
अमोल भाऊ, थोडा पुढाकार घ्या आणि जोडी लावून
त्यानंतर मग जोडी सुटन जो लागली त्यांचीवाली.
आपल्याला लवकर या कार्यक्रमावर आहे, परंतु तो आपला त्याच्या भरोशावर सर्व शेतीचं आयुष्य आहे.
हा जो पट भरला इथं ह्या जो बी जोडी जिथे विनर होईल त्या जोडीला हा मंडपात बक्षीस वितरण केलं जाते.
म्हणून बैलांना कोणीही जास्त रक्त निघेल अशा प्रकारे तुतारी टोचू नये.
बोलू. आता जोडी जो लागली आहे दोन खेळ, एक भुगाव विरुद्ध इच्छे सेलोची, सेलो, आणि ते लागली आता दानीवर येत आहे जोडी. झेंडी मार सुद्धा जात आहे आपला तो नाही थांब जाता आपण. आता पाहू ना जोडी कोणती विन होते तर ते. आता आपण जिकडून जो जोडी सुटते तो कोण्या प्रकार सुटते ते जोडी पाहून आता आपण.
आणि व्हिडिओ जर तुम्ही सुद्धा पाहिले पट, पण खूप जोरदार भरला भुगावमध्ये. भुगावमध्ये दोन पट आहे, काय कारणास्तव दोन पट भरण्यात आले आहे. तर या तुम्ही दोन्ही पट पाहिले, कारण की आजच्या पहिला दिवस, कालच्या पहिला, आता दुसरा दिवस आहे आणि खूप मोठा उत्साह म्हणला म्हणजे 20 जानेवारीला आपल्या गावात राहते. तर या मग तुम्ही जाता आता मी पाहून आपण पटाईची जोडी आता इकडे नेता आपण ते झाले तुम्ही कसे कोण्या प्रकार सुटते ते पाहून आता आपण. समोर आपले गंगाधरजी घारपिंडे झेंडी मास्तर आहेत ह्या समोर है ना. जो जिकडून झेंडी पडत तिकडे पोहोचला आता आपण. आपले झेंडी मास्तर बैल जोड्यासोबत बोलत आहे. आता पाहून आता आपण झेंडी मास्तर बोलत आहे दोन जोडीवाल्यासोबत.
नाही, अजून त्या पोराला माहित आहे बा म्हणतो आणि आपापले बैल ढाकतपर्यंत एका सरीचं सोळा म्हणत नाही.
झेंडी मास्तर बोलले जोडीवाल्यासोबत. तर पाहून आपण जोडी उपतानी घुमवताना हे आपले झेंडी मास्तर आहेत गंगाधरजी घारपिंडे. झेंडी मास्तर आहे इकडे पाहिजे मोबाईल. ते झेंडी मास्तर आहे आपल्याला. आणि दोन्ही जोडीवाले सांगितलं यांनी की कोण्या प्रकारचे सोडायची जोडी. तर हे आपले हे भुगाची जोडी आहे. कोण्या हे केमपठारची आहे आणि हे भुगाची जोडी आहे. पहिले पाहून घेऊन आपण, पहिले दाखव, पहिले पाहून घेऊन आपण. हे केमपठारची जोडी आहे. हे जी जोडी आहे हे आपली केवळ भाऊची जोडी आहे भुगावची. हे जोडी आहे, हे आहे भुगावची जोडी. केवळ भाऊ उमेवार यांची जोडी आहे. तर पाहू आता आपण कोण विनर होते ते पाहू आता आपण. केलं का? तर बैलजोडी लावत आहे.
याच्या फोटो काढून निघते रे तिच्या बहीण माय.
आता पाहू ना आता आपण. पहिले जुपतानी पाहू. झेंडी माझा झेंडी उपयोग करत आहे. हा हा, तू ये समोर ये, पाहत आता जोडी जुपत आहे. अरे जोडी जुपत आहे, तू मोबाईल चालू ठेव आपला.
बरोबर बरोबर टाका.
जोडी जुपता ना.
तर अशा प्रकारच्या जोडी झुपत आहे. बैल कंट्रोल होत नाही तर ते दोन तीन चार पाच जण पकडायला लागते जोडी. आणि हे पण पहा, यायले सुद्धा चार पाच जण लागले, पाच सहा जण जोडी पकडायले. आता सुट्ट्यानंतर कातकर दोन्ही इकडचे भाऊ कातकर बसले आहे, तिकडचे कातकर बसले आहे. पाहून आता आपण. मांग मांग अरे बो. तर आता हे घुमवत आहेत बैलजोडी, बैलजोडी घुमवत आहेत. बैलजोडी घुमल्यानंतर गड्ड्यावर लावतील, पाहून मग आपण. तर चालू आहे आता घुमा. गड्ड्यावर लागत आहे. झेंडी पडली आहे आता. झेंडी, झेंडी, झेंडी पडली, झेंडी. दोन्ही जोड्या निघल्या आहे बाहेर. स्पीड पकडली आहे, स्पीड पकडली आहे दोन्ही जोडीने. जोडी निघली आहे इथून. आता चालू आहे बिलकुल. झेंडी पासून झेंडी खूप चांगली पाडली. आता कोण विन होते ते पाहून आता आपण. आपला कॅमेरा एक तिकडे आहे. कोण विन होते ते पाहू मग आता आपण. चाललो आपण धाव धाव. ती आपली आली इकडून. आता कोण विन होते ते पाहून आता. ठीक आहे, कोण विन होते पाहून आता आपण. कोण आहे तर पाहून.
पहिला
झाली आहे ते, हे जोडी. आता म्हणजे पहिली विनर होता ते वाली जोडी आहे. गुलाल वगैरे लागला आहे. आणि हे जोडी, तिले गुलाल, विन झाल्यानंतर गुलाल लावते, ते गुलाल लावला आहे जोडीला. हे जोडी आहे ते. दोघांची विन झालेली आहे. सेम प्रकारची जोडीले हरवलं आहे जोडीले, ते जोडी आहे. जितले आहे. अशा प्रकारे उत्सव केले जाते. जितल्या जोडीचा गुलाल लावून मालकाला गुलाल, पोराला पकडून गुलाल. ही जोडी आहे. ही जोडी जो आहे त्याला बक्षीस देत आहे. बक्षीस देत आहे, बक्षीस कोणते देते पाहून आता आपण.
सर्व या ना भाऊ, मंगल भाऊ.
त्याच्यात बघू, मेरा जोडी विन झालेली आहे. बक्षीस वितरण करतात, पाहून आता आपण.
पकडा.
बक्षीस वितरण करताय ते, त्यांनी can win केली आहे. ठीक आहे, ठीक आहे, बक्षीस आता.
चला भाऊजी, मस्त छान जोडी आणला तुम्ही.